या राज्यातील हजारो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कत्तल करणारा, शेकडो मराठी माध्यमाच्या शाळांसकट इतर भाषिक शाळा बंद पाडणारा जो शासन निर्णय शालेय शिक्षण विभागाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी काढला, यामध्ये तातडीने सुधारणा व्हायला पाहिजे. प्रत्येक विषयाला शाळेमध्ये शिक्षक मिळायला पाहिजे. नववी आणि दहावीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी जुन्या संच मान्यतेप्रमाणे किमान तीन शिक्षक मिळायला पाहिजे. या राज्यातील जे टी ई टीचं भूत सन्माननीय सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यातील साडेसात लाख शिक्षकांमध्ये एक प्रकारे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, या टी ई टीच्या बाबतीत सरकारने तातडीने पुनर्विचार याचिका सन्माननीय सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करावी. या राज्यातील शिक्षकांची अशैक्षणिक कामं की या अशैक्षणिक कामांच्या बोजाखाली संपूर्ण शिक्षक वर्ग हा दडपून गेलेला आहे, याचा निषेध करण्यासाठी आणि संच मान्यतेमध्ये दुरुस्ती करण्यासाठी उद्या संपूर्ण राज्यामध्ये शाळा बंद आंदोलन हे संस्थाचालक आणि मुख्याध्यापक संघटना आणि इतर सर्व संघटनांच्या वतीने घोषित केलेलं आहे. मुंबईचा जर आपण विचार केला तर मुंबईमध्ये देखील मुंबई मुख्याध्यापक संघटनेसह इतर सर्व संघटनांनी या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आम्ही आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला विनंती करतोय की तातडीने आपण या शिक्षकांची कत्तल करणाऱ्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करावी, अन्यथा यापुढे जाऊन आम्ही बेमुदत आंदोलन करणार आहोत.